नमस्कार, कोकण संध्या न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. कोपरखैरणे पोलीस ठाण्याच्या हद्दीत वाढती गुन्हेगारी आणि अंमली पदार्थांचं वाढतं प्रमाण यावर आळा घालण्यासाठी कोम्बिंग ऑपरेशन करण्यात आलंय. 25 अधिकारी आणि 140 अंमलदार यांची 14 तुकड्यांमध्ये विभागणी करून हे कोम्बिंग ऑपरेशन करण्यात आलंय. या कोम्बिंग ऑपरेशन दरम्यान 27 समन्स आणि 2 बेलेबल वॉरंट बजावण्यात आलेत. यावेळी अंगावर कोयता लपवत एका बाईकस्वार संशयितरित्या उभा असलेला आढळला. पोलीस वाहन पाहताच संशयितानं पळ काढला. मात्र कोपरखैरणे पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक औदुंबर पाटील यांनी जीवाची बाजी लावत फिल्मी स्टाईलनं पाठलाग करण्यात आला. मात्र आरोपी फरार होण्यात यशस्वी झाला असून यावेळी संशयितासोबत झालेल्या झटापटीत औदुंबर पाटील यांना दुखापत झाली असून याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर घटनेचा सीसीटीव्ही समोर आला असून नवी मुंबई पोलिसांचं कौतुक करण्यात येत आहे. अशाच ताज्या अपडेटसाठी आजच कोकण संध्या न्यूजला सबस्क्राईब करा.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.